अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने मलाईदार रबडी कुल्फी कशी बनवतात ते आज आपण बघूया. तर त्यासाठी फुल फॅट 1 लिटर दूध आपल्याला एका कढईमध्ये तापवायला ठेवायचं आहे आणि दुसरीकडे 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम याची आपण पावडर करून घ्यायची. तर आता आपल्याला 1 वाटी दुधामध्ये ही पावडर मिक्स करायची आहे. यासोबतच 20 ग्राम आपल्याला मिल्क पावडर टाकायची आहे, म्हणजे मलाईदार टेक्स्चर येईल. सोबत 1 चमचा कॉर्नफ्लोअर पावडर यात घालायची. याचं एक मिश्रण आपण तयार करून घ्यायचं आणि गरम करत असलेल्या दुधामध्ये हे सोडायचं. तर यामुळे कसं आहे, घट्टपणा येईल, मलाईदारपणा येईल. आणि आता चवीसाठी आपण यामध्ये इलायची पावडर टाकायची आहे 1 चमचा. आता हे सगळे साहित्य आपण व्यवस्थित या दुधामध्ये उकळून घेऊ. तोपर्यंत हाय गॅस फ्लेमवर मी 1 वाटी साखर अशी पॅनवर टाकलेली आहे. गॅसला अजून धक्का लावायचा नाही. हळूहळू ही साखर वितळायला लागली की गॅस कमी करायचा आणि अशा प्रकारे साखर ही वितळवून घेतलेली आहे, म्हणजेच कॅरमलायझेशन आपण करून घेतलेलं आहे, ते या गरम दुधामध्ये टाकायचं. तर अशा प्रकारे कॅरमलायझेशन केलेली साखर आपण यामध्ये घातलेली आहे, त्यामुळे चव अतिशय उत्तम येते. शिवाय रंग तुम्ही बघू शकता किती भारी आलेला आहे. बस आता एक मोठी उकळी आली म्हणजे आपण गॅस बंद करायचा. गॅस बंद झाल्यावर दूध थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती घट्टपणा याला छान आलेला आहे. आता कुल्फी सेट करण्यासाठी मोल्डमध्ये भरायचं आणि फ्रीजमध्ये 6 तासांसाठी ठेवायचं आणि 6 तासानंतर अतिशय मस्त रबडी मलाईदार ही कुल्फी आपली तयार होते. तर मंडळी संपूर्ण सविस्तर रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, जाऊन बघा आणि अशी परफेक्ट रबडी मलाईदार कुल्फी तुम्ही देखील घरी बनवा. रेसिपी आवडली तर लाईक नक्की करा.